नमस्कार शेतकरी मन- मित्रांनो, आज आम्ही शेटफळ ह्या ठिकाणी हा टमाटाचा प्लॉट बघायला आलो. Ardour Seeds गुरु नावाची व्हरायटी ह्या ठिकाणी लावलेली आहे. तर सुंदर सेटिंग आहे बघा, तुम्ही पाहू शकता, सुंदर सेटिंग आहे, जेणे की द्राक्षाचा घड असल्यासारखाच माल आहे पूर्ण. आणि मला शेतकरी बांधवाला खरंच एक विनंती आहे की सगळ्यांनी ही गुरु सीड लावा. ह्याच्यामध्ये ह्या व्हरायटीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती पण भरपूर आहे. विशेष म्हणजे अशा पावसाळी वातावरणामध्ये सुद्धा मालचा बऱ्यापैकी झाडाला सेट झालेला आहे आणि कमी खर्चामधला हा प्लॉट आहे. खऱ्या अर्थानं मला शेतकरी मित्रांना एक विनंती आहे की सगळ्यांनी गुरु प्लॉट लावा आणि टमाट्याचं भरघोस उत्पन्न काढा. सध्या सुद्धा टमाट्याला मार्केट चांगलं आहे. शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं टमाटा म्हणजे लाल सोनच आहे असं मला आज ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं. विदाऊट मल्चिंग, पडत्या पावसात आणि कमी मेहनतीमध्ये ह्या टमाट्यानं आज खऱ्या अर्थानं ह्या शेतकऱ्याला टमाटा वरदानच ठरला असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मी पण चार वर्ष झालं टमाटा लावतोय. ह्याच्यामध्ये एकच एक साईज ह्याला सगळ्यात व्हरायटीपेक्षा साईज ह्याची बढिया साईज म्हणजे मोठी साईज वाटते. त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडेबल वाण असं मला स्पष्ट सांगायचं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा गुरु व्हरायटी लावून आपलं भरघोस उत्पन्न काढावं एवढीच विनंती.